आज विधानसभेमध्ये कोरोनावर निवेदन दिलेलं आहे. कोरोनाला न घाबरता संकटाचा सामना करा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळेला केलंय. दरम्यान राज्यात भीतीचं वातावरण नसल्याचंही त्यांनी यावेळेला म्हटलंय. तर मुंबईसह राज्यात मोठ्या प्रमाणावर याबाबत काळजी घेतली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोरोना विषाणूचा शिरकाव देशात झाल्यानं सार्वजनिक ठिकाणी विशेष काळजी घेतली जाते. कोरोना व्हायरसचा फैलाव रोखण्यासाठी पंढरपुरातील विठ्ठल मंदिर प्रशासन सुद्धा सज्ज झालंय. खबरदारीचा उपाय म्हणून आता मंदिर परिसर दिवसातून 6 ते 7 वेळा स्वच्छ केला जातोय. विठ्ठल मंदिरामध्ये मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येत असतात. यामध्ये परदेशी भाविकांचा सुद्धा समावेश आहे, म्हणून प्रशासनाकडून आता खबरदारी घेतली जाते. शिर्डी साई मंदिरात सुद्धा कायम गर्दी असते, त्यामुळे शिर्डीतही नगरपंचायत आणि साईबाबा संस्थांच्या माध्यमातून शिर्डी शहर आणि मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्यावर भर दिला जातोय. साई संस्थांच्या वतीनं विशेष वैद्यकीय पथकही नेमण्यात आलं असून संशयित रुग्ण आढळल्यास तत्काळ तपासणी करण्याच्या सूचना संस्थांच्या वैद्यकीय पथकाला देण्यात आलेल्या आहेत. त्र्यंबकेश्वर देवस्थाननं मास्क घातल्याशिवाय काम करू नका असे निर्देश दिलेले आहेत. तसंच विदेशी भाविकांकडे विशेष लक्ष देण्यासही देवस्थाननं कर्मचाऱ्यांना सांगितलंय. कोरोना व्हायरसची दहशत संपूर्ण जगात निर्माण झालेली असतानाच कोल्हापूरमधील 34 जण इराणमध्ये अडकून पडले आहेत. कोल्हापूर शहरातल्या रुईकर कॉलनी परिसरातील मोमीन कुटुंबातील एक दाम्पत्यही यामध्ये समाविष्ट आहे. मुंबईतल्या 7 टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीमार्फत 34 जण इराणच्या सहलीवर गेले होते, पण त्या देशानं त्यांच्या देशामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या विमानांची उड्डाणं रद्द केली आहेत. त्यामुळे हे पर्यटक तिथं अडकलेत. कोरोना व्हायरसपासून बचावासाठी मुंबईकर आता काळजी घेताना दिसतात. खबरदारीचा उपाय म्हणून मुंबईकर तोंडावर मास्क लावून फिरतायत, परंतु साधे मास्क ही 150 रुपयांना विकले जात आहेत. त्यामुळे मुंबईकरांनी आपला संताप व्यक्त केलाय. पुण्यातही कोरोनाचा सामना करण्यासाठी पालिका प्रशासन सज्ज झाले. पालिकेच्या नायडू हॉस्पिटलमध्ये कोरोनाच्या संशयित रुग्णांसाठी स्वतंत्र वॉर्डची उभारणी करून तिथं उपचार सुरू करण्यात आले. याच सर्व परिस्थितीचा आढावा महापौर मुरलीधर मोहोळ यांनी नायडू हॉस्पिटलमध्ये जाऊन घेतला. नायडू हॉस्पिटलमध्येच कायमस्वरूपी ICU कक्ष उभारण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. कोरोनाचा सामना करण्यासाठी नाशकात प्रशासकीय यंत्रणा जोरात कामाला लागली आहे. कुंभस्थान रामकुंडावर मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. येणारे पर्यटक आणि भाविक यांना स्वच्छता राखण्याचं आवाहन करण्यात येते. देशातील भाविकांची मोठी गर्दी रामकुंडावर होत असते आणि याच ठिकाणी असलेल्या पुरातन मंदिरात आणि गोदावरी संगमावर ही खबरदारी घेण्यात येते. कोरोनाला घाबरून नागरिक मास्क खरेदी करताना दिसत आहेत, त्यामुळे मास्कच्या किमतींमध्ये वाढ झाली आहे. साधा सर्जन मास्क आधी 5 रुपयांना मिळत होता, तो आता 20 रुपयांना मिळतोय. N95 mask आधी कमीत कमी किमतीला मिळत होता, तो आता ऑनलाईन 1480 रुपयांना मिळतोय. मास्कचा काळाबाजार कुणी करत असेल तर त्याचा विरोध करणार असल्याचं औरंगाबाद मेडिकल असोसिएशननं सांगितलंय.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा शहरामध्ये इराण येथून एक व्यक्ती आली होती. या व्यक्तीला corona नसल्याचं स्पष्ट झालंय, पण खबरदारीचा उपाय म्हणून त्याला राहत्या घरी 14 दिवस वेगळं ठेवून निरीक्षण केलं जाणार आहे. तर वरोरा इथल्या स्थानिक वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ही व्यक्ती दिल्लीला गेल्याचं सांगितले, त्यामुळे संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. चीनमध्ये अक्षरशः धुमाकूळ घालणाऱ्या कोरोनाचा परिणाम मनमाड, मालेगावसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या बाजारपेठांवर सुद्धा झालेला आहे. चीनमधून आयात केल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर एक प्रकारे निर्बंध आले असल्यानं त्याचा तुटवडा विशेष जाणवू लागलाय. विशेषतः चायना मेड मोबाईल, त्यांचे इतर सुटे भाग, LED TV, fridge, washing machine यासह इतर वस्तूंचा त्यामध्ये समावेश आहे. corona व्हायरसचा सर्वाधिक फटका पर्यटन स्थळाला बसल्याची माहिती समोर येते आहे. उन्हाळी सुट्ट्यांसाठी परदेशात पर्यटनासाठी जाणारे शेकडो नागरिक त्यांनी त्यांनी केलेलं जे बुकिंग आहे ते रद्द करताना दिसत आहे आणि त्यामुळे पर्यटन क्षेत्राला तात्पुरती आपण बघतोय परदेशी पर्यटनाला थोडासा धोका आहे. परदेशी पर्यटनाला पर्याय म्हणून आता नागरिक देशांतर्गत पर्यटनाचा विचार करताना दिसत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्यापूर्वी Shivsena नेते संजय राऊत यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत लखनौमध्ये बैठक झाली. बैठकीमध्ये अयोध्येतील सुरक्षा व्यवस्था आणि नियोजन या संदर्भात चर्चा झाली. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना उत्तर प्रदेशमध्ये विशेष राज्य अतिथी दर्जा असणार आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात आला. अर्थमंत्री Ajit Pawar आर्थिक पाहणी अहवाल मांडलेला आहे. राज्याच्या GDP 5.7% वाढ अपेक्षित आहे. दरडोई उत्पन्नामध्ये हरियाणा, कर्नाटक, तेलंगणा आणि तामिळनाडू नंतर महाराष्ट्र 5व्या क्रमांकावर असल्याचं अहवालात पुढे आलंय. मराठी मालिकांमध्ये ब्राह्मण अभिनेत्रींना संधी देतात असं वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक सुजय डहाके यांनी. केसरी सिनेमाच्या निमित्तानं दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केले. त्यामुळे कलाक्षेत्रात यावर अनेक वाद प्रतिवाद उमटत आहेत. तेजश्री प्रधाननं मी ब्राह्मण नाही तरी माझ्याकडे गेले अनेक वर्ष काम आहे असं सडेतोड उत्तर सोशल मीडियावरून दिलंय. ठाण्याच्या खाडीतून एक पिस्तूल हाती लागलेला आहे. या पिस्तुलाचा दाभोलकर हत्येशी संबंध आहे की नाही याचा तपास सुरू आहे. हे पिस्तूल दाभोलकरांच्या हत्येत वापरलं की नाही याचा तपास केला जाणार आहे. सीबीआयनं पिस्तूल फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवलं आहे. सांगली महापालिकेनं लागू केलेल्या उपयोगकर्ता कराच्या निषेधार्थ सांगलीमध्ये सर्वपक्षीय कृती समितीकडून महापालिकेसमोर उपभोक्ता कराच्या नोटीशी जाळण्यात आल्या. सांगली महापालिकेनं नागरिकांना घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत घरपट्टीमध्ये 450 रुपयांचा अधिक कर समाविष्ट करून तशी वाढीव बिलं नागरिकांच्या माथी मारलेली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. नांदेडच्या शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मुलींची रॅगिंग होत असल्याची चर्चा आहे, पण असा कुठलाच प्रकार घडला नसल्याचा दावा महाविद्यालय प्रशासनानं केलाय. तरीही या प्रकरणाची चौकशी केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. हा प्रकार मागील 4 दिवसांपासून सुरू असल्याचं सांगण्यात येते. मात्र याबाबत कुठल्याही मुलीनं तक्रार केली नाहीये. यातील एकही मुलगी कॅमेऱ्यासमोर बोलायला तयार नाहीये.
Wardha शहरातील आरवी नाका परिसरातील ऑस्कर फिश अँड पॉट दुकानातून पहाडी पोपटाची तस्करी होत असल्याचा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धाड टाकून कारवाई केली. यासोबतच विविध जातीचे वन्य प्राण्यांची या दुकानातून विक्री केली जात असल्याची माहिती पीपल्स फॉर ॲनिमल्स या ना मिळाली होती आणि 4 ते 5 हजारात विकल्या जाणाऱ्या पोपटाला मोठी मागणी आहे. वन विभाग आता या प्रकरणामध्ये काय कारवाई करते हे पाहावं लागणार आहे. नाशिकमध्ये जुन्या इमारतीचं नूतनीकरण सुरू असताना अपघात घडलेला आहे. सुदैवाने या अपघातात कुणालाही दुखापत झालेली नाहीये. अपघातात वाहनांचं किरकोळ नुकसान झालंय. नाशिकच्या कॉलेज रोड थत्तेनगर भागामध्ये ही घटना घडली आहे. होळीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर पोलिसांनी दारू तस्करांविरोधात मोहीम राबवली. एका ट्रकमध्ये दारू येत असल्याच्या मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी कारवाई केली आहे. नाकाबंदी करून एक ट्रक अडवला. त्या ट्रकची झडती घेत असताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दारू साठा आढळून आलाय. तपासात पुढे आलं की हा गुजरात पासिंग ट्रक होता. तो धुळे येथून चंद्रपूरला दारू घेऊन जात होता. नागपूरमध्ये हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. सुशिक्षित तरुणींचा या सेक्स रॅकेटमध्ये समावेश होता. इंदूर आणि कोलकाताहून तरुणींना नागपुरात आणण्यात आलं होतं. सीए रोड परिसरातील हॉटेल ओयो टाउनमध्ये छापा टाकत ही कारवाई करण्यात आली आहे. नाशिकमध्ये एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळालेलं आहे. देवळालीच्या आर्मी एव्हिएशन स्कूलमधून या बिबट्याला ताब्यात घेण्यात आलंय. अवघ्या 2 दिवसांमध्ये या परिसरातून दुसऱ्या बिबट्याला पकडण्यात आलंय. पण या भागामध्ये 3 बिबट्यांचं दर्शन होत असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. नाशिकमध्ये घरकाम न केल्यानं सावत्र आईनं चक्क चिमुकल्यांना चटके दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सावत्र आई विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सावत्र आईच्या छळाला कंटाळून मुलानं पलायन केलं होतं. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पलायन केलेल्या मुलाचा शोध लागल्यानंतर त्याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलंय. मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये गोंधळ घातला. शकुंतला पुलोईनवार या 60 वर्षांच्या महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि या महिलेला महिला वॉर्डात दाखल केल्यानंतर प्रकृती बिघडल्यावर सुद्धा अतिदक्षता विभागामध्ये हलवण्यासाठी 2 तास लावल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. त्यामुळे या महिलेचा मृत्यू झाला आणि नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये गदारोळ केला. गोंदिया जिल्ह्यातील मोरवाही गावामध्ये काल 17 वर्षीय अतुल तरुणे या तरुणाची हत्या करण्यात आली असल्यानं परिसरात खळबळ उडाली. मात्र ही हत्या पूर्व वैमनस्यातून केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र पोलिसांनी तपासचक्र फिरवत ही हत्या प्रेम प्रकरणातून करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. मुलीच्या वडिलांनी तरुणाची हत्या केल्याचं तपासात समोर आले. प्रेमसंबंध मान्य नसल्यानं मुलीच्या वडिलांनी ही हत्या केली आहे. बनावट जात प्रमाणपत्र प्रकरणी भाजप खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. या प्रकरणी डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींविरोधात आता बझार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर न्यायालयानं पोलिसांना कारवाईचे आदेश दिलेले आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान बनावट जातीचा दाखला सादर करून निवडणूक लढवल्याची तक्रार त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आली होती.
मद्यधुंद अवस्थेत स्कूल बस चालवणाऱ्या बस चालकाला नागरिकांचा चांगला चोप पाहायला मिळाला आणि हा चोप देऊन नागरिकांनी त्या ड्रायव्हरला पोलिसांच्या ताब्यात दिलं. जुन्नर तालुक्यातल्या ओतूर इथल्या संत गाडगे महाराज संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूलच्या गाडीवरचा हा सगळा प्रकार आहे. सांगलीतील 3 अल्पवयीन मुलांचं अपहरण करून त्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडलाय. रात्रीच्या सुमारास मिरजेतून महालक्ष्मी एक्सप्रेसमधून 3 मुलांना घेऊन एक जण मुंबईकडे प्रवास करत होता. साताऱ्यामध्ये या संशयिताला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलं. तीनही मुलं सुखरूप असल्याची माहिती आहे. अपहरण करण्यात आलेली मुलं ही सांगलीच्या हनुमाननगर परिसरातली होती. कालपासून ही मुलं गायब होती. भोकरदन तालुक्यातील वरुड बुद्रुक इथले गजानन पंजाबी वाघ या तरुण शेतकऱ्यांना गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. वाघ यांच्यावर महिंद्रा फायनान्स कंपनीचं 1.5 लाखांचं तर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं 1 लाख रुपयांचं कर्ज होतं. गजानन वाघ यांचं कर्जमाफीच्या यादीत नाव न आल्यानं ते 2 दिवसांपासून अस्वस्थ असल्यानं त्यांनी कर्ज फेडायचं कसं या विवंचनेतून आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लूट होते. 40 किलो प्रति पोती धान्य मोजायचं असताना प्रत्यक्षात 42 किलो धान्य मोजत असल्यानं शेतकऱ्यांनी अनेक तक्रारी केल्या, मात्र धान खरेदी केंद्रांवर कुठलीच कारवाई झालेली नाहीये. भंडारा जिल्ह्यामध्ये हा सगळा प्रकार सुरू आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांची मोठी लूट होते. पाथरी येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भाकप आणि शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन केलं. यावेळेला सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे वाढीव अनुदान द्यावं, तालुक्यात झालेली बोगस पीक कापणी त्याचबरोबर प्रयोग रद्द करावेत आणि खरीप पीक विमा त्वरित मंजूर करावा अशा मागण्या या शेतकऱ्यांनी केल्या. मध्ये विरोधी गटाच्या नगरसेवकांनी गोंधळ घातला. विरोधी गट जनता दल आणि सत्ताधारी Congress च्या नगरसेवकांमध्ये या विषयावरून बाचाबाची झाली. जनता दलाचे आमीन फारूक आणि Congress चे विठ्ठल बर्वे एकमेकांच्या अंगावर धावून गेले. इतर नगरसेवकांनी मध्यस्थी करून दोघांना बाजूला केलं. CAA आणि NRC कायद्याच्या विरोधात परभणी जिल्ह्यातील नगरपालिकांनी ठराव पारित केल्यानंतर आता ग्रामीण भागातही याचं लोण पसरू लागलेलं आहे. जिंतूर तालुक्यातील चारठाणा ग्रामपंचायतीनं CAA आणि NRC कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ठराव मंजूर केलाय. ग्रामपंचायतीनं घेतलेल्या ग्रामसभेमध्ये हा ठराव मंजूर करण्यात आला असून त्याची प्रत राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाठवण्यात आली आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे यांना आज अखेर सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. जामीन मिळाल्यानं गुट्टे यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज उचलल्याप्रकरणी रत्नाकर गुट्टे हे जेलमध्ये होते. तब्बल 346 दिवस त्यांनी जेलमध्ये काढले.
केंद्र सरकारच्या अन्यायी गॅस सिलेंडर दरवाढीचा निषेध करण्यासाठी सांगली जिल्हा युवक Congress नं आंदोलन केलं. सांगलीत युवक Congress च्या आंदोलनादरम्यान पोलीस आणि युवक Congress च्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार धक्काबुक्की झाली. आंदोलनाला परवानगी नसल्यामुळे युवक Congress च्या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. राज्य सरकारनं नुकताच महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळ रद्द करण्याचा निर्णय घेतला. आता या निर्णयाच्या विरोधात शिरढोण इथल्या ग्रामस्थ आक्रमक झाले असून विद्यार्थ्यांसह पालकांनी तीव्र आंदोलन करत रास्ता रोको केला. राज्य सरकारनं हा निर्णय रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे.